wangi पॅटर्न हा सांगली जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पुढे येऊ पाहतोय.
कारण माणूस कितीही मोठा असला तर त्याचं त्याची ओळख त्याच्या गावावरून असते.
आणि असे सरपंच या गावाला लाभले हे या गावाचं भाग्य आहे.
लोकशाही आपल्या देशाला मिळालेलं वरदान आहे आणि ह्या लोकशाहीचा पाया ग्रामपंचायत आहे. महाराष्ट्रामध्ये साधारणतः सव्वीस सत्तावीस हजार ग्रामपंचायती आहेत. त्यापैकी राळेगण सिद्धी, हिवरे बाजार, पाटोदा, शिरपूर अशी काही मोजकी ग्रामपंचायती रा पटलावरती आहेत किंवा लोकांना माहिती आहेत. ते माहिती असण्याचं कारण म्हणजे की त्या ग्रामपंचायतींनी अत्यंत नाविन्यपूर्ण योजना राबवल्या, विकासाची गंगा लोकांपर्यंत पोहोचवली. परंतु एवढीच गावं महाराष्ट्रात नाविन्यपूर्ण कामं करतायत का, तर त्याचं उत्तर नाही आहे. कारण सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील wangi नावाचं गाव जशी राळेगण पॅटर्न, शिरपूर पॅटर्न जसे पुढे आले त्याच पद्धतीने wangi पॅटर्न हा देखील पुढे येऊ पाहतोय. नुकताच wangi गावाला पंडित दीनदयाल उपाध्याय पंचायत सशक्तीकरण पुरस्कार हा जो केंद्र सरकारचा एकदम महत्त्वाचा पुरस्कार आहे तो प्रदान करण्यात आला. आणि wangi गावाने अशी मागच्या काही वर्षांमध्ये खूप चांगल्या पद्धतीने कामं केली आणि त्या कामाची दखल घेतच केंद्र सरकारने त्यांना तो पुरस्कार दिला. साधारणतः मागच्या साडेतीन चार वर्षापूर्वी ह्या गावची ग्रामपंचायतीची निवडणूक झाली आणि या गावाला डॉक्टर विजय honmane, जे की पेशाने डॉक्टर होते, आहेतही, ते सरपंच लाभले. त्यासोबतच त्यांची जी बॉडी होती, ते जे सगळे सदस्य होते, ग्रामसेवक होते, ह्यांच्या ज्या विकासाच्या योजनांना आणि संकल्पनांना संपूर्ण गावकऱ्यांची साथ मिळाली आणि wangi पॅटर्न हा सांगली जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पुढे येऊ पाहतोय. तर नेमका तो wangi पॅटर्न काय आहे तो आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आज आपण wangiला जाणार आहोत. नमस्कार, मी चेतन सावंत, special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आपल्या wangi गावामागे गाव आदर्श करण्यामध्ये किंवा विविध विकास कामं करण्यामध्ये या आमच्या भागाचे तरुण तडफदार आणि कार्यक्षम मंत्री माननीय नामदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांचा फार मोठा मोलाची मदत आम्हाला या विविध विकास कामं करण्यामध्ये होत असतो. कुठलंही काम घेऊन गेलं तर अतिशय तन्मयतेनं आणि प्रत्येक कामाला आम्हाला त्यांनी निधी उपलब्ध करून दिला आणि विशेष प्रयत्न करून जे आपण जे आता बघितलं की मेन पेठेतला रस्ता असेल, ते पेविंग ब्लॉक असतील, ते त्यांच्या विशेष पुढाकारानं पंचवीस पंधरा या योजनेमधून त्यांनी आम्हाला भरघोस निधी या wangi गावाकरता उपलब्ध करून दिला आणि आम्हाला या पुरस्कार मिळण्यामध्ये त्यांचाही बऱ्यापैकी वाटा आहे. आणि तसेच या भागाचे एक ज्येष्ठ आणि ऋषितुल्य व्यक्तिमत्व माननीय मोहनराव कदम दादा, आमदार मोहनराव कदम दादा, या भागाचे तरुण नेते शांताराम बापू, जितेश भैया कदम या सर्व कदम कुटुंबियांचा आम्हाला फार मोलाचं सहकार्य या विकास कामं करण्यामध्ये लाभत असतं. आणि पहिल्यापासूनच त्यांचा wangi गावावर विशेष असं लोभ असल्यामुळे या सर्वांचा आम्हाला विकास कामं करण्यामध्ये फार मोलाची मदत wangi गावामध्ये होत असते.
काम करताना विकासाची दूरदृष्टी कशी असावी आणि छोट्या छोट्या गोष्टीतून देखील कशा पद्धतीने ते काम करावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा जो नाताचा आड ज्याला म्हटलं जातं, नाताची विहीर म्हटली जाते, ही शिवकालीन विहीर म्हणून ह्या गावामध्ये परिचित होती आणि परंतु ही मागच्या काही वर्षांपासून पूर्णपणे बुजलेली होती आणि इथं फार म्हणजे घाणीचं साम्राज्य होतं. परंतु ते त्याची दुरुस्ती करून ती लोकांच्या वापरात कशा पद्धतीने आणली आणि त्याचा कशा पद्धतीने युटिलाइज केला हे सरपंचांकडून आपण जाणून घेऊयात.
बारव होती विहीर म्हणतो आपण त्याला, बारव म्हणतो जुन्या काळात, अशी बार बारव होती. पूर्वी याच्यातील लोक गावाचा पिणे पिण्यासाठी वापर करत होते. पूर्ण असं बंदिस्त दगडाचं बांधकाम होतं, पूर्ण तळापर्यंत उतरायला त्याला पायऱ्या होत्या. त्यामुळे गावात लोक पूर्वी हा घेऊन जायचे, पाणी वापरत होते. परंतु अलीकडच्या काळामध्ये त्याचा वापर कमी झाला आणि ही ती विहीर बुजवण्यात आली. आणि मग आम्ही निवडून आल्यानंतर आमच्या ग्रामपंचायत बॉडीचं पहिलं काम म्हणून हे आम्ही नाताच्या विहीर पुनरुज्जीवित केली.
एकविसाव्या शतकात पर्यावरणाची निकड किती आहे हे आपण सर्वजण जाणतोच. wangi गावाने जे गावामध्ये अंतर्गत पायाभूत सुविधा आहेत त्या मोठ्या प्रमाणावरती आणि दर्जेदार पद्धतीने राबवल्याच, परंतु त्यासोबतच वृक्षांची असलेली गरज ही निकड ओळखून या गायरानाच्या क्षेत्रामध्ये साधारणतः दोन हजार वृक्षांची लागवड केली आणि नुसतं वृक्षांची लागवड केलीच नाही तर ती जतन देखील केली आणि ती खूप चांगल्या पद्धतीने त्याचं संवर्धन केलं जाते. आणि या कामामध्ये ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामसेवक यांनी पुढाकार घेतला व इथे गुलमोहर, शिसव, काशीद, चिंच ह्या प्रकारच्या दोन हजार वृक्षांची लागवड करून त्याचं खूप चांगल्या पद्धतीने संवर्धन केलं जातं आणि निसर्गाचा समतोल राखला जातो. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या अंत्यसंस्काराचा जो खर्च असतो तो सगळा एक ग्रामपंचायत करते. ऐकायला थोडं नवल वाटत असेल परंतु हे खरं आहे. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर एकतर त्याचं संपूर्ण कुटुंब हे खचलेलं असतंय मानसिकदृष्ट्या आणि नंतरचा जो काही ब बाकीची जी जमवाजमव असते ती करण्यासाठी थोडीशी तारांबळ उडते, कधी धावपळ उडते. रात्रीच्या वेळी जर मृत्यू झालेला असेल तर अजूनही अडचणी वाढलेल्या असतात. परंतु ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन wangi ग्रामपंचायतीने मागच्या दोन वर्षापूर्वी संत तुकाराम वैकुंठ गमन नावाची एक योजना सुरू केली. ह्या योजनेच्या अंतर्गत कुठल्याही व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर wangi गावातील त्या व्यक्तीच्या संपूर्ण अंत्यसंस्काराचा जो खर्च आहे किंवा जे साहित्य आहे हे संपूर्ण साहित्य त्या व्यक्तीच्या घरी म्हणा किंवा ह्या स्मशानभूमीमध्ये पोहोचवलं जातं आणि जो काय नंतरच्या त्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पुरवल्या जातात.
म्हणजे आमच्या अंगणवाड्या का नाही एकोणीसशे चोवीस चार एकोणीसशे नव्वदपासून चालू झाल्या. म्हणजे आता हे सरपंच आले, नवीन सरपंच बॉडी आली ना, हे अण्णासाहेब आले नवीन, त्यांनी ह्या चार वर्षात आम्हाला भरपूर दिलं. म्हणजे वॉटर फिल्टर दिला, परत टेबल खुर्च्या दिल्या, परत लाईट जोडून दिली, परत ही भिंतीचं संरक्ष ही भिंत आहे ना कंपाऊंडची भिंत ही मिळाली, मुलांना खेळणी दिली, परत हे पेंटिंग आम्ही लोकवर्गणीतनं केली, परत शाळेला फॅन, हे फोटो हे सगळं आम्ही लोकवर्गणीतनं घेतलं. आणि शिवाय आम्हाला लोकांची पण भरपूर मदत होते. आणि ग्रामपंचायतीचे नवीन सदस्य आणि हे सरपंच आल्यापासून तर फारच मदत होते. म्हणजे कुठली बी गोष्ट आम्ही मागितली की ती आम्हाला ताबडतोब मिळते. आणि आतासुद्धा मग आम्हाला हे पाण्याचं वर टाक्यात जोडून दिले त्यांनी, इथे एक टाकी मोटर बसवून दिली, परत वर एक सिंटेक्स टाकी दिली, त्यामुळं बाथरूम टॉयलेट सगळं म्हणजे बेशनला सगळं पाणी येतं, आपोआप सगळं येते, ल म्हणजे ही टाकी भरून घेतली की. आणि आता चांगल्या सोयी झाल्या, कुठलीही कुठल्याही प्रकारची मदत लागली तर आम्हाला ग्रामपंचायत लगेच देते. आणि ते अण्णासाहेब पण चांगले काम करते, सरपंच पण आमचे उमेदीनं गावातलं काम चांगलं करते. आणि मुलांना शिकवण्यासाठी आम्ही म्हणजे मुळाक्षरं किंवा ए बी सी डी ही सुद्धा म्हणजे आपलं ह्याच्या माध्यमातून शिकव.
संगणक लॅब म्हणून प्रथमतः मंजूर के केंद्र सरकारमार्फत मंजूर झालेले आहे. त्यामध्ये अकरा कॉम्प्युटर आहेत. या कॉम्प्युटरचा उपयोग इयत्ता पहिलीपासून सातवीपर्यंतचे सर्व विद्यार्थी या कॉम्प्युटरचा वापर करतात. आमच्या शाळेमध्ये आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे प्रयोगशाळा. पंतप्रधान योजनेतून, अटल बिहारी पंतप्रधान योजनेतून कडेगाव तालुक्यामध्ये फक्त चार शाळांना मंजूर झालेली प्रयोगशाळा आहे. त्यामध्ये आपली wangi नंबरची श wangi नंबर एकची शाळा आहे. त्यामध्ये प्रयोगशाळेचे एक वैशिष्ट्य, जे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे तो वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होतो, हा हेतू ठेवून आपल्या शाळेनं प्रयोगशाळेचं उपक्रम राबवलेला आहे.
आता आमच्या गावचे सरपंच विजय पंढरनाथ honmane हे सरपंच झाल्यापासून गावात प्रथमतः त्यांनी ग्राम सचिवालय अतिशय चांगल्या पद्धतीने इमारत तयार केली आणि त्यानंतर त्याने नाताची विहीर, लोकांना बऱ्याच वर्षाची फार जुनी ब्रिटिशकालीन विहीर ती दुरुस्त करून त्या विहिरीचा पाण्याचा उपयोग गावासाठी त्यांनी केलेला आहे. त्याचप्रमाणे गावामध्ये असणारे रस्ते अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी तयार करायला घेतलेले आहेत, तयार होत आहेत.
शिस्तबद्ध कार्यक्रम राबवला जातो. त्याचप्रमाणे स्वतः डॉक्टर असल्यामुळं जनसेवाही करतायत आणि समाजसेवाही करतायत. हे या गावचं भाग्य आहे. आणि परवा त्यांना पुरस्कार मिळाला, पंडित दीनदयाळ पुरस्कार. बऱ्याच गोष्टी अशा आहेत, स्मशानभूमी त्यांनी तयार केलेल्या आहेत ठिकठिकाणी. तंटामुक्ती, गावातल्या गावात तंटे मिटवले जात आहेत. लोकांच्या गरजा अडीअडचणीला ते या ठिकाणी हजर राहत असतात. दुःखद घटना असतील तरी हजर राहत असतात. रात्री एक असो, दोन वाजलेले असो किंवा लग्न समारंभामध्ये सुद्धा काही अडीअडचणी असतील तिथं वैयक्तिक जाऊन बघत असतात, कार्यक्रमाला हजर राहत असतात. आणि असे सरपंच या गावाला लाभले हे या गावाचं भाग्य आहे असं मी समजतो.
प्रत्येक मासिक मिटिंगला कामाचं नियोजन करून आम्ही सर्व मंडळी काम करत आहोत.
मगाशी मी तुम्हाला जो wangi पॅटर्नचा जो उल्लेख केला आणि आज आपण जे सगळं wangi जो पॅटर्न आहे तो फिरून पाहतोय, तिथले बारकावे समजून घेतोय, तिथल्या ज्या नाविन्यपूर्ण संकल्पना आणि विकासाच्या ज्या नवनवीन ज्या योजना आहेत त्या सगळ्या समजून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. परंतु एखादं काम होत असताना त्या कामाला किंवा एखाद्या मोठ्या गोष्टीला एक मोठा नायक असतो. त्याच पद्धतीने wangi पॅटर्नचे शिल्पकार ज्याप्रमाणे हिवरे बाजारचे पोपटराव पवार असतील, पाटोद्याचे भास्कर पेरे पाटील असतील किंवा राळेगण सिद्धीचे अण्णा हजारे असतील, त्याच पद्धतीने ही सगळी कामं होत असताना एक सेनापती असतो आणि त्या तो सेनापती सगळ्या कामांचं नेतृत्व करत असतो. त्याच प्रकारे दोन हजार सतरा साली सांगली जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे विक्रमी मतांनी सतराशे चोवीस मतांच्या फरकाने डॉक्टर विजय honmane हे निवडून आले आणि wangi गावच्या सरपंचपदी ते विराजमान झाले. परंतु त्यांनी सत्तेचा किंवा ती जी खुर्ची होती ती फक्त प्रतिष्ठेसाठी किंवा इतर सगळ्या गोष्टींसाठी न वापरता आपण गावचं काहीतरी देणं लागतो ह्या कर्तव्याच्या आणि कृतज्ञतेच्या भावनेतून एक त्यांनी विकासाच्या योजना आखल्या, एक रोडमॅप तयार केला आणि त्या रोडमॅप आखत असताना त्यांना त्यांच्या सगळ्या सदस्यांची मोठ्या प्रमाणावर मदत झाली आणि गावकऱ्यांची साथ देखील मोठ्या प्रमाणावरती लाभली. डॉक्टर होते, अजूनही ते प्रॅक्टिस करतायत, त्यासोबत एक उद्यमशील शेतकरी देखील आहेत, प्रगतशील शेतकरी देखील आपण त्यांना म्हणू शकतोय. ह्या सगळ्या गोष्टी आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सरपंच साहेब नमस्कार.
नमस्ते.
सर, कसा होता म्हणजे हा सगळा प्रवास, म्हणजे तुम्ही सरपंच होण्याचा हा प्रवास कसा होता किंवा तुम्हाला सरपंच व्हावं असं का वाटलं?
हे पहा, सुरुवातीपासून मला किंवा माझ्या आईवडिलापासूनच मला एक पहिल्यापासून एक संस्कार मिळाला की आमच्या आईवडिलांनी आम्हाला पहिल्यापासून हे शिकवलं की आपण जे काय घडतो किंवा आपण जे काय होतो त्यामध्ये आपल्याला मोठं करण्यामध्ये समाजाचा फार मोठा वाटा असतो. आणि आपण जर काय आयुष्यामध्ये घडलो आणि त्याचा समाजाला किंवा आपल्या कुटुंबाला काही फायदा नाही झाला तर मग त्याला काही अर्थ नसतो. त्यामुळे आम्हाला पहिल्यापासून असे संस्कार होत गेले की आपण समाजाला काहीतरी दिलं पाहिजे. आणि स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब हे माझ्या जीवनातील माझं आदर्श व्यक्तिमत्व आहे. भारतीय विद्यापीठामध्ये मी बी एम एस केलं, त्यामध्ये सुद्धा मला शिक्षण कामामध्ये आमचे आईवडील असतील, सर्व कुटुंबीय असतील आणि त्या तेवढाच वाटा डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचा आहे की त्यांच्यामुळे मी आज शिक्षण घेऊ शकलो आणि या ठिकाणी उभा राहू शकलो. आणि मग असं करत असताना कॉलेज संपल्यानंतर ज्यावेळी आम्ही मी दवाखाना सुरू केला लगेच, तर बऱ्याच असं लक्षात आलं माझ्या की आपल्या गावामध्ये बरेच पेशंट येतात, आपलं मनोगत सांगतात, बाबा आपल्या गावात हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. आणि हे करत असताना लोकांच्या उपयोगी पडत मग आम्ही छोटी छोटी रक्तदान शिबिरं घेणं किंवा युवकांची एक संघटना स्थापन करणं आणि काहीतरी गावात आपण निर्माण केलं पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे विविध.
तेच त्याच मी मुद्द्याकडे येणार आहे की म्हणजे हे सगळे तुमचे सामाजिक कामं चालू होती, तुमची व्यवस्थित प्रॅक्टिस चालू होती, तर राजकारणातच यावं असं का वाटलं?
हां, तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपल्याला काहीतरी विधायक काम करायचं असेल तर तुम्हाला काहीतरी त्याचा तुमच्या हातात काहीतरी पाहिजे किंवा तुमच्या त्या निर्णयाचा जर हजारो लोकांना फायदा व्हायचा असेल तर चांगल्या आणि सुशिक्षित आणि खरोखर ज्यांना गा आपल्या गावात समाजात बदल व्हावा असं वाटतो अशा लोकांनी जरूर राजकारणात आलं पाहिजे.
बरोबर.
आणि हे माझ्या मनामध्ये पहिल्यापासून होतं की आपण आले, आपण तिथं आलं आणि आपल्या संकल्पना जर विकासाच्या राबवायच्या असतील तर आपण प्रथम राजकारणात आलो पाहिजे. म्हणून मी पहिल्यांदा ग्रामपंचायत निवडणुकीला उभं राहिलो होतो, परंतु गावातील गटातटाचं राजकारण असेल ह्या ग्रामपंचायत निवडणुकीत माझा पराभव झाला होता. या त्या झालेल्या गोष्टी आहेत, परंतु त्यातनं मी नाव नाउमेद न होता माझ्या तरुण सहकाऱ्यांनी मला फार मोठं बळ दिलं आणि मला त्यातून निश्चित वाटलं की आपण पराभूत झालं म्हणजे संपलं असं काही नाही, त्यातून सुद्धा आपण गरुडझेप घेऊ शकतो. आणि तशीच आम्ही सामाजिक कामं चालू केली, लोकांची कामं करत गेलो, विविध उपक्रम राबवत गेलो सामाजिक. आणि जे आपला सेवा आहे, वैद्यकीय सेवा आहे, त्यामध्ये लोकांच्या अडीअडचणीला कधीही नाही म्हणलं नाही. आणि समजा एखाद्या गोरगरीब रुग्ण आला, त्याला उपचारासाठी पैसे नाही, त्याचा कधीही मी त्याचा विचार केला नाही आणि जे काही लोक असतील त्यांना मी सेवा देत गेलो. परंतु लोकांच्या मनात त्याचा फार मोठा माझ्याविषयी लोक भाव निर्माण झाला की बाबा हा माणूस चांगला काहीतरी विधायक करतोय. आणि मग मला सरपंच परत दुसऱ्यांदा निवडणूक लागली आणि थेट सरपंच पदाच्या त्यावेळी हे होतं, आरक्षण होतं. आणि आरक्षण पडल्यानंतर गावातल्या सगळ्या लोकांनी मला सांगितलं की बाबा तुम्ही उभं राहा आणि त्यामध्ये सर्व गावातील आमच्या पक्षातील सर्व जुने जाणते कार्यकर्ते असतील, तरुण वर्ग असतील, महिला वर्ग असतील आणि सर्व कदम कुटुंबीय यांनी माझ्यावर एक विश्वास ठेवला आणि मला तिकीट दिले. आणि सर्व गावांना अगदी सर्व जाती धर्मातल्या लोकांनी मला प्रचंड म्हणजे तुम्ही मगाशी सांगितलं की जिल्ह्यात सर्वाधिक सतराशे चोवीस मतांनी मला गावच्या सरपंचपदी विराजमान केलं आणि समाजामध्ये प्रामाणिकपणे काम करणारी आम्ही एक सहकारी एकत्र झालो. आणि आले आले आम्ही ठरवलं की बाबा हे आपलं गाव फार मोठं गाव आहे, महसुली गाव आहे, तालुक्यातलं सर्वाधिक क्षेत्र असलेलं गाव आहे आणि टोटली बागायत असलेलं क्षेत्र आहे, म्हणजे छत्तीस हेक्टर टोटली बागायत, गावात सुबत्ता भरपूर प्रमाणात आहे, पण त्या प्रमाणात विकास कामं त्या त्या पटीत व्हायला पाहिजे ती झाली नाही. त्या काळची परिस्थिती असेल, निधीची कमतरता असेल, अनेक प्रश्न असतील. मग आम्ही सगळं जर सहकारी एकत्र बसलो, पहिल्यांदा आम्ही ठरवलं की बाबा आपल्याला काहीतरी गावामध्ये चांगला बदल केला पाहिजे, आपल्याला लोकांनी एवढ्या अपेक्षेने एवढ्या मताधिक्याने निवडून दिले म्हणजे लोकांची आपल्याकडून नक्की चांगल्या अपेक्षा असणार आहेत. मग आम्ही ठरवलं की बाबा आपल्याला काय केलं पाहिजे. मग आम्ही जे आदर्श गावं तुम्ही उल्लेख केला की पाटोदा असतील, हिवरे बाजार असतील, एक दोन तीन महिन्यात आम्ही ठरवलं की बाबा आपल्याला काय करायचं आहे हे जर ठरवायचं झालं आपण काय केलं पाहिजे हे बघायला गेलं पाहिजे. मग आम्ही ते सर्व गावं जेवढे आदर्श गाव आहेत, पाटोदा असेल, हिवरे बाजार असेल, पारनेर तालुक्यातील अनेक गावे असतील, असे आम्ही गावं फिरून आलो, अभ्यास दौरा केला आणि त्यानंतर आमच्या लक्षात आलं अरे गावात खूपच काही कामं करण्यासारखे असतात. मग प्रथमतः आम्ही गावातील आमची जी इमारत होती ते सुसज्ज कार्यालय नव्हतं, एवढं मोठं गाव होतं पण एकाच खोलीत सगळं क्लार्क वगैरे सगळं होतं. मग आम्ही आल्यानंतर त्याचा व्यवस्थित प्लॅन केला आणि सुसज्ज असं सर्व सर्वप्रथम कार्यालयाचं नूतनीकरण केलं. मग सर्व अभिलेखी असतील, ग्रामपंचायती एकशे तेहतीस रजिस्टर असतात, सर्व नोंदी असतात, त्या सगळं ऑनलाईन कारभार केला. आणि सर्वप्रथम आम्ही पहिल्यांदा निर्णय घेतला की गा ग्रामपंचायतीचा जो काय व्यवहार होईल तो एकही रुपया रोखीने व्यवहार करायचा नाही, सगळे व्यवहार चेकने करायचा. म्हणून त्या दिवसापासून आज अखेर किंवा आम्ही आहे तोपर्यंत एकही व्यवहार आमचा रोखीने होत नाही, सगळे व्यवहार चेकनं होतात, टोटली ट्रान्सपरन्स व्यवहार असतो. ह्याच्या अगोदर कसं असतं, ग्रामपंचायत म्हणजे फक्त रस्ते, गटारी किंवा इतर कामं.
त्याच प्रश्नाकडे मला यायचं आहे की म्हणजे ज्या मूलभूत सुविधा आहे किंवा पायाभूत सुविधा आहे ते आता बऱ्यापैकी सगळ्या ग्रामपंचायती करतातच आणि त्या तुम्ही केल्या पण. आम्ही मगासपासून गावात फिरलो तर त्या सगळ्या बघितल्या, रस्ते असतील किंवा बाकीच्या इमारती असतील, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही केल्याच. परंतु अनेक नाविन्यपूर्ण म्हणजे ज्या की जिल्ह्यात नव्हे तर राज्यात पण नाहीत अशा देखील योजना तुम्ही अंमलात आणल्या आणि ती यशस्वीपणे त्याची घोडदौड देखील चालू आहे. तर ह्या योजनात अंमलात आणाव्या असं का वाटलं तुम्हाला?
हां, तेच मी मगाशी सांगितलं की बाबा ग्रामपंचायत म्हणजे केवळ रस्ते करणे किंवा काहीतरी हे करणे, पायाभूत सुविधा तर लोकांना दिल्याच पाहिजेत, रस्ते, पाणी, वीज, गटारी ह्या सुविधा तर दिल्याच पाहिजेत. त्या सोडून माणसाला जीवनामध्ये जे काही अडचणी येतात त्याच्यावर जर सोल्युशन काढलं तर त्या योजनांचा किंवा शासन राबवत असलेल्या विविध योजनांचा लोकांना जर थेट लाभ मिळाला तर त्या लोकांना अत्यंतिक आनंद होतो आणि गरजू लोकांना जर ते मिळालं. म्हणून ह्यातनं आम्ही काय केलं, बऱ्याच वेळा आमच्या असं लक्षात आलं की गोरगरीब माणूस जरी मयत झाला तर त्याच्या अंत्यसंस्काराला फार मोठी अडचण असते. म्हणजे समजा एखाद्याला भावकी कमी असते किंवा त्याच्या घरी कोणी कर्ता पुरुष नसतं, अशा वेळी जर ते मृत्यू झाला तर अत्यंत फरफट, त्याला साहित्य मिळत नाही, लाकूड मिळत नाही, रॉकेल मिळत नाही, सगळ्याला धावाधाव करायला लागते, रात्री अपरात्री मृत्यू झाला तर काय बोलायलाच नको. मग ह्या सगळ्या गोष्टीच्या अडचणी आम्हाला जाणवल्या, म्हणून आम्ही एक सर्व सदस्यांनी बसून मीटिंगमध्ये त्याचं प्लॅनिंग केलं की बाबा आपल्याला एक योजना आणायची आहे की गावातला कुठल्याही समाजाचा आणि गोरगरीब असेल कोणीही माणूस मयत झाला तर त्याला ते साहित्य एकाच छताखाली मिळालं पाहिजे आणि मोफत मिळालं पाहिजे. म्हणून आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आणि संत तुकाराम वैकुंठगमन योजना नावाची आमची ग्रामपंचायत wangi ग्रामपंचायत योजना राबवते. कुठल्याही समाजाचा माणूस मयत झाला त्याच्या अंत्यसंस्काराचा संपूर्ण खर्च आमची wangi ग्रामपंचायत करते आणि हे आम्ही सगळ्या ग्रामनिधीनं करतो. आणि त्याचा फायदा असा होतो की लोकांना ते मिळाल्यामुळं वसुली असेल, लोक तुम्ही जर गेला तर बाबा ग्रामपंचायत आपल्याला काहीतरी लाभ थेट लोकांना देते, म्हणून त्याचा लोक कर भरायला सुद्धा त्याची फार मोठी मदत. दुसरं आम्ही काय केलं, आमच्या गावात ट्रॅक्टर घेतला, ट्रॉली घेतली आणि ते कचरा संकलन करतो आम्ही. दर बाजार झाला की शुक्रवारी दर गावातले सगळ्या व्यापारी पेठांचं कचरा संकलन करून त्याचं डिपॉझिट करतो. आम्ही पाण्याच्या दोन टाक्या घेतले, ते काय करतो आम्ही, एखाद्या घरी दुःखद कार्यक्रम असेल तर त्याला टाकी मोफत देतो, पाण्याची टाकी, किंवा एखाद्या मुलीच्या घरी विवाह समारंभ असेल, मुलीच्या काही बारसा असेल तर त्याला आम्ही ती पाण्याचं टँकर मोफत देतो. इतर वेळी बाहेर जो दर आकारला जातो त्याचा निम्मा म्हणजे पाचशे रुपये तीन हजार लिटरला आणि दोनशे लिटरला दोनशे तीनशे रुपये घेतो. त्यामुळे काय होतं, लोकांना कुठलाही कार्यक्रम असेल, शुभ असेल अशुभ, त्या कार्यक्रमाला आम्ही पिण्याच्या पाण्याची टाकी त्या माणसाच्या दारात ग्रामपंचायतीमार्फत सोडली जाते. तसेच आम्ही पहिली ते दहावीच्या मुलांना बक्षीस असतील किंवा गोरगरीब मुलं अभ्यास करतात बक्षीस, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, म्हणून आम्ही पहिली ते दहावीच्या पहिल्या तीन क्रमांकाला ग्रामपंचायत बक्षीस देते. आता
तुम्ही कराचा उल्लेख केला मगाशी आणि आम्ही असंही ऐकलंय की सुवर्ण बक्षीस योजना म्हणजे कर प्रोत्साहनपर ही योजना आहे, तर ही नेमकी योजना काय?
हां हां तर ती आम्ही wangi ग्रामपंचायतीने पहिल्यांदाच आमच्या सर्व बॉडीनं तुम्ही म्हटला तसं नवनवीन कल्पना म्हणून आम्ही बाहेर फिरल्यानंतर आमच्या लक्षात आलं की तुम्ही किती जरी प्रयत्न केला तर लोकांना कर भरण्यास थोडी अनुत्सुकता असते. म्हणून आम्ही ह्याच्यावर एक काय केलं की काहीतरी स्पर्धा किंवा लोकांना काहीतरी दाखवलं तुम्ही तर लोक त्यामध्ये समाविष्ट होतात. म्हणून आम्ही कर वसुली बक्षीस, सुवर्ण बक्षीस प्रोत्साहनपर योजना ही योजना केली. त्यामध्ये काय केलं, प आम्ही जे लोक एकतीस मा मार्च अखेर कर भरतात त्याच्या पहिल्या ब क्रमांक त्यातनं लकी ड्रॉ निघणार. लकी ड्रॉमध्ये पहिल्या क्रमांकाला पाच ग्रॅम सोन्याची अंगठी, दुसऱ्या क्रमांकाला तीन ग्रॅम सोन्याची अंगठी आणि तिसऱ्या क्रमांकाला दोन ग्रॅम सोन्याची अंगठी. हे मिळाल्यामुळं काय झालं, लोकांना बाबा जर आपण एकतीस मार्चपर्यंत कर भरला तर त्या लकी ड्रॉतनं आपल्याला काहीतरी मिळेल. आणि आपण ॲक्च्युली ग्रामपंचायत देण्यास रेग्युलर भरणारे भरणे पण लोक असतात, परंतु महिला वर्ग आहे विशेषतः ज्यांना सोन्याचं प्रचंड आकर्षण असतं, महिला पण आमच्या पुढं आल्या आणि त्याचा आम्हाला पहिले एक दोन महिन्यातच आमचा पंधरा ते वीस लाख रुपये कर वसूल झाला.
म्हणजे तुम्ही मोठ्या प्रमाणावर लोकांचं समावेशन करून घेतलं बऱ्याचशा योजनांमध्ये, त्यामुळे त्या योजना यशस्वी होऊ शकल्या.
हो,
मला महत्त्वाचा हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही अगोदर म्हणजे तुमच्या सेवाभावी वृत्ती असल्यामुळे सामाजिक कामं करत होता, डॉक्टर असल्याने तुम्ही प्रॅक्टिस देखील करत होता, नंतर राजकारणात पण आला, सरपंच म्हणून देखील तुम्ही यशस्वी कामं करून दाखवली आणि त्यासोबत म्हणजे आज आता आपण थांबलोय ते सरपंच साहेबांची ही केळीची बाग आहे आणि ते मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे ते प्रगतशील शेतकरी देखील आहे. हा सगळं व्याप पाहता पाहता ते शेतीत देखील म्हणजे मातीवरती देखील प्रेम करणारा हा माणूस आहे. तर हे पण कसं हे करतात, साधारणतः सव्वीस एकरची शेती ते स्वतः पाहतात, तर हे कसं काय सगळं?
हे मला शेतीची पूर्वीपासूनच आणि पहिल्यापासून आवड आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे खरोखर मला मातीची प्रचंड ओढ आहे. आणि तुम्ही म्हणता तसं ज्याला मातीत थांबायचं समजतं, कुठंही गेला तर त्याचे पाय मातीवर पाहिजेत. माझी पहिल्यापासून शेती प्रचंड आवडीचा विषय आहे आणि अनेक पिकं मी टोमॅटो असेल, ढोबळी मिरची असेल, पपई असेल, कलिंगड असेल, केळे असेल, ऊस असेल, द्राक्ष असेल, ह्या सगळ्या पिकामध्ये मला म्हणजे प्रत्येक पीक मी लावलेलं आहे. आणि त्याचा शेतीनं खरं म्हणायचं गेलं तर मी दोन हजार नऊपासून कॉलेज सोडल्यानंतर दवाखाना आणि शेती आणि नंतर समाजकारण, तर ह्या शेतीनंच मला खरोखर उभा केलं. आणि शेतीनं म्हणजे पैशाच्या रूपात असेल किंवा सगळ्या जे समाधान मिळतं शेती करताना, ह्यातनं एक मनाला आंतरिक ऊर्जा मिळते की आपल्याला खरोखर चांगलं काहीतरी केलं पाहिजे. आणि शेती करत असताना आपण जे उभा करतो किंवा जे आपल्याला आपण करत असलेलं जे दिसतं की त्याचं एक आत्मिक समाधान असतं ते दुसऱ्या कशात नाही. आणि म्हणून मला पहिल्यापासून प्रचंड शेतीची आवड आहे. आणि ते तुम्ही बघताय आता शेती के केळीचा प्लॉट आहे किंवा अनेक मी प्रयोगसुद्धा शेतीमध्ये करत असतो. यातच मी टोमॅटो लावलो, त्याचे पण मला चार पाच लाख रुपये झाले. आल्याच पण मला दोन तीन वर्षापूर्वी चांगलं उत्पन्न मिळालं होतं. ऊस आहे, द्राक्षे पण आहेत. द्राक्षे पण यंदा मी एक नाविन्य प्रयोग प्रयोग करतो की पूर्ण आपण गारपीट किंवा पावसाचा धोका आहे तो कमी करून आपण म्हणजे आच्छादनाखाली शेती असा एक प्रयोग नवीन करतोय, बघूया काय होतंय. अशा प्रकारे मला शेतीत नवनवीन प्रयोग करण्याचे आणि नवीन नवीन काय संशोधन आहे त्याचा शेतीत वापर करण्याची पहिल्यापासूनच ओढ आहे. आणि त्यामुळं मला शेतीवर मनापासून प्रेम करायला, त्यामुळे विविध पिकं मी शेतीत करत असून त्याचा मला चांगला फायदा पण झाला.
तुम्ही नाविन्यपूर्ण प्रयोग हे सगळ्या क्षेत्रामध्ये करताय, सगळ्या क्षेत्रात संशोधन करताय.
तुम्हाला जसं मी मगाशी उल्लेख केला की सतराशे चोवीस म्हणजे सांगली जिल्ह्यात सगळ्यात जास्त विक्रमी मताने तुम्ही निवडून आला आणि जो नुकताच मागच्याच आठवड्यामध्ये जो केंद्र सरकारचा जो पुरस्कार मिळाला, पंडित दीनदयाल उपाध्याय पंचायत सशक्तीकरण जो पुरस्कार आहे, तो देखील सांगली जिल्ह्यातील फक्त wangi या ग्रामपंचायतीला मिळाला. पण तुम्ही सरपंच असताना आणि तुम्ही केलेल्या कामाची पोचपावती म्हणून तो पुरस्कार मिळाला. तर ही सगळे आपण कामं केल्यानंतर असा एवढा मोठा पुरस्कार मिळाला, तर काय भावना आहेत तुमच्या त्याबद्दल?
हां, खरं तर ह्या तुम्हाला मी पहिल्यापासून सांगितलं, आल्यानंतर हा जो पुरस्कार आहे तो काय माझ्या एकट्याचाच श्रेय असा विषय नाही. माझ्या सोबत काम करणारे माझे ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामसेवक असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असतील किंवा मला आम्हाला सगळ्या बाबतीत सपोर्ट करणारे गावातील ग्रामस्थ मंडळी असतील, मग महिला असतील, तरुण वर्ग असेल, ह्या सगळ्यांनी आम्हाला हे जे काम करत असताना प्रचंड आत्मविश्वास, प्रचंड म्हणजे हे दिलं, आम्हाला बळ दिलं आणि त्याचा परिणाम म्हणून हा पुरस्कार आमच्या सर्व ग्रामस्थांचं या सगळ्यांच्या कष्टानं आम्हाला हा पुरस्कार मिळाला. आणि खरोखर आम्हाला त्याचा मनस्वी प्रचंड आनंद आहे की wangi गावासारख्या मोठ्या गावाला आणि मला वाटते पहिल्यांदाच असा मोठा पुरस्कार मिळाला आणि सगळ्या wangi गावाचं नाव आमचं अगदी राज्याच्या नव्हे देशाच्या पातळीवर झळकलं. ह्याच्यापेक्षा मोठा आनंद असूच शकत नाही, कारण माणूस कितीही मोठा असला तर त्याचं त्याची ओळख त्याच्या गावावरून असते. म्हणून आमचं wangi गाव की एक देशाचा पुरस्कार मिळाला आणि आमचं गाव नाव राज्यात झळकलं, देशात झळकलं, ह्याचा आम्हाला मनापासून प्रचंड आनंद आहे आणि याचं सगळं श्रेय या ग्रामस्थांना आहे.